SHRI SWAMI CHARITRA SARAMRUT ADDHYAY बारावा. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन तारणार्थ. अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रगट होत, तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहोनी दृष्टी, आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रींजवळी. बाळाप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. परी दर्शन घेतल्या विण आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तनमन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती, खडी साखर घेवोनी हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहोन, बाळाप्पाने धावोन दृढ चरण धरियले. कंठ सद्गदित जाहला, चरणी भाळ ठेविला, क्षणेक मी पण विसरला, परमतोषला मानसी. गंगा मीनली सागरी, जैसे तरंग जला भीतरी, तैसे बाळाप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा, कमल पुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरती श्री चरणांची सोडिली मिठी, ब्रह्मानंदन मावे पोटी, स्तोत्र ओठी गातसे श्री स्वामी समर्थ. त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनिया काय केली लीला एक विचित्र, सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करोन. बाळाप्पा वरचे प्रेम ऐशी कृतीने दाविले, धन्यता मानोनी मनी बाळाप्पा निघाले तेथोनी. परितयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड, त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करोनी तयार, म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिराडी परतोन, जहागीरदारे नैवेद्य काढोन बाळाप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य म्हणोनी तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण, मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळाप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिराडावरती आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठोन षटकर्माते आचरोन घेवोनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामींजवळी येवोन मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया माधुकरी मग यावे बिराडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्पांचे अंतरी. सुंदराबाईची एकरी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला जाहले सार्थक जन्माचे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींसी ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पानी पाहोन नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण. एक चित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळाप्पा सिद्ध ठेवती. समर्थांच्या येता चित्ती आरण्यातही वसती करती. परी तेथेही पूजा आरती नियमे करती बाळाप्पा. बाळाप्पांची प्रेमळ भक्ती पाहोनी संतोष स्वामी प्रती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी.
बेंबी मधुनिया रक्त वाहतसे दिवस रात्र, तया दुःखे विवळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन, कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण, विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी वावी लिखित विधीचे. आजवरी बहुता परी बाळाप्पा करी चाकरी, तयाचे अंतरपरी स्वामीमय न जाहले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवांची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहोनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगोनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण. विनोद केला निश्चये, पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा, एक चिठ्ठी तयातून उचलूनी पाहता वाचून, न करावेची पूजन तया माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली, ही भानगड पाहिली. श्रीपाद भटजीने समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात, तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविती द्रव्याधिक आणोन, ते सुंदराबाई उचलोन नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्पा प्रती अल्प होई द्रव्य प्राप्ती, बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशूर उभयता करीती विचार, बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारापुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला, आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकोन बाळाप्पा मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन, तुमचे अन्न खावोन करीतो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा.
स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकोनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर जाहला, ऐसा उपाय खुंटला. मग त्याने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा, तयाने पुसिले वर्तमान, बाळाप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकोन कापट्यमणी आणिले, म्हणे जावया आपणासी, समर्थन देती आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपटन जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतासी टाकिल्या, चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळाप्पाला न सोडतील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. जो केवळ दया घन भक्त काज कल्पद्रुम, विष्णू शंकर दोघे जण तयासी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ भक्त परिसोत द्वादशोध्याय गूढहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.